ओबीसी समाजाच्या न्याय हक्कांसाठी व एकजुटीचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही भारतीय लोक संघटनेतर्फे दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शहापूर तहसीलदार यांना एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या सरकारच्या निर्णयाला तीव्र विरोध नोंदवण्यात आला असून हा निर्णय मूळ ओबीसी समाजाच्या हक्कांवर सरळ अन्याय करणारा ठरेल असे स्पष्टपणे नमूद करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ठामपणे सांगितले की आरक्षण म्हणजे कोणाचेही उपकार नाहीत, तर पिढ्यानपिढ्यांच्या संघर्ष, बलिदान व हाल अपेष्टांचा परिणाम आहे. समाजातील बहुसंख्य मागास गटांना धर्मसत्ता, शिक्षणसत्ता, अर्थसत्ता आणि राज्यसत्तेतून वंचित ठेवण्यात आले होते. त्यांचे शतकानुशतकांचे शोषण लक्षात घेऊनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या कलम तीनशे चाळीस अंतर्गत आयोग स्थापून ओबीसी समाजाला आरक्षणाचा अधिकार दिला. या पार्श्वभूमीवर कोणत्याही राजकीय दबावाखाली मूळ ओबीसींना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवणे हा सरळ अन्याय आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले. निवेदन देताना पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती. यात अध्यक्ष अनिल निचिते, सचिव तथा ओबीसी आरक्षण उपोषणकर्ते भरत निचिते, कार्याध्यक्ष संजय निचिते, उपाध्यक्ष रमेश निचिते, खजिनदार जनार्दन निचिते, सहसचिव धीरज निचिते, प्रतीक उमवणे, प्रकाश निचिते, दिलीप भोईर, चंद्रकांत निचिते, मयूर भेरे, स्वप्नील चंदे, श्रीकांत चौधरी, दत्ता शेलवले, कृष्णा खुटले, जगदीश निचिते, भगवान धानके, मीनानाथ तांदळे, विलास कोंगेरे, उत्तम निचिते, वसंत निचिते, विजय निचिते, संदेश निचिते, पुंडलिक निचिते, कुडव सर, शरद निचिते, रमेश पितांबरे, रुपेश दामोदर, प्रवीण निचिते, रवींद्र दत्तात्रय निचिते, दत्तात्रय निचिते, रवींद्र दिनकर, रवींद्र सखाराम निचिते, दिनेश निचिते, प्रवीण भोईर, मनोज निचिते आदींनी सक्रिय सहभाग घेतला. या निवेदनात केवळ विरोध व्यक्त न करता ठोस मागणी करण्यात आली की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा मार्ग सरकारने शोधावा, परंतु मूळ ओबीसींच्या कोट्याला धक्का लागू नये. तसेच शिंदे समिती बरखास्त करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केले की हा संघर्ष कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, हा संघर्ष अन्यायाच्या विरोधात आहे. आमच्या हक्कांवर कोणी डोळा ठेवला तर आम्ही गप्प बसणार नाहीत. आम्ही न्यायासाठी लढतो आहोत आणि न्याय मिळवूनच थांबणार आहोत. या निवेदनामुळे शहापूर तालुक्यातील तसेच ठाणे जिल्ह्यातील ओबीसी समाजात नवी ऊर्जा निर्माण झाली असून पुढील काही दिवसांत हा आवाज अधिक तीव्र होईल अशी चिन्हे दिसत आहेत. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.